राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख व बिहार सरकारचे माजी मंत्री lalu prasad yadav यांचा मुलगा tejpratap yadav यांचे त्यांच्या पत्नीशी असलेले मतभेद आता वाढले आहेत. त्यांची पत्नी aishwarya Rai यांनी नव्याने काही मोठ्या मागण्या मांडल्या आहेत, ज्यामुळे हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. पटनाच्या कौटुंबिक न्यायालयात तेजप्रताप आणि ऐश्वर्या यांच्या घटस्फोटाच्या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे. गेल्या 6 वर्षांपासून हे प्रकरण प्रलंबित आहे. नुकत्याच झालेल्या सुनावणीत aishwarya Rai यांनी नव्याने काही महत्त्वाच्या मागण्या केल्या. rabri devi यांच्या बंगल्या इतकं मोठं घर मिळावं, एक कार, ड्रायव्हर आणि नोकर मिळावा, दरमहा 1.5 लाख रुपये आर्थिक मदत मिळावी, पटण्यातील पॉश SK पुरी भागामध्ये घर असावं अशा मागण्या केलेल्या आहेत. कोर्टाने aishwarya Rai यांना SK पुरी परिसरातील निवासस्थळ निवडून त्याची संपूर्ण माहिती द्यायला सांगितले. त्यावर पुढील सुनावणी 18 फेब्रुवारीला होईल. tejpratap yadav आणि aishwarya Rai यांचे लग्न 2018 मध्ये झाले होते, परंतु एका वर्षातच दोघांमध्ये तणाव निर्माण झाला. ऐश्वर्या यांनी rabri devi यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांनी सांगितले की rabri devi यांनी त्यांचे केस ओढले आणि घरातील गार्डने त्यांच्यावर हात उचलला, तसेच त्यांचा मोबाईल हिसकावला गेला, त्यांच्या आई वडिलांचा अपमान केला गेला असा आरोप aishwarya Rai हिने केला होता. ऐश्वर्याने हा आरोप केल्यानंतर ऐश्वर्याचे वडील चंद्रिका राय यांनी पोलिसांच्या मदतीने ऐश्वर्याला घरी आणलं. त्यानंतर दोघांमध्ये न्यायालयीन संघर्ष सुरू झाला. पटना उच्च न्यायालयाने फॅमिली कोर्टाला जुलै महिन्यामध्ये आदेश दिला होता की 6 महिन्यामध्ये हा खटला निकाली काढावा, मात्र अद्याप निर्णय झालेला नाही. आता 18 फेब्रुवारीच्या सुनावणीत पुढील दिशा स्पष्ट होण्याची शक्यता आहे.